हॅलो गाईज, कशा आहात? हो मजेत असाल तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप सारा धिंगाणा होणार आहे, खूप सारी राडारडी होणार आहे, कारण की काल जरा एक प्रॉब्लेम झाला होता. तर मी तुम्हाला सांगत नाही, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर खूप रडली आहे दीक्षा याच्यामध्ये, तर तुम्ही सांगणार नाही तुम्हाला, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच दुखतं मला इकडं छातीमध्ये, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. तू काही येडी झाली काय? तू असं रडल्यावर मला नाही का त्रास होणार? हा, मी रडतीये बघ, मम्मी रडतीये मम्मी.
मम्मी पप्पाने काय केलं ते?
हम्म?
तुम्ही काय केलं मम्मीला?
मी नाही काय केलं.
मग ते काय केलं होतं मम्मी?
हा,
काय काय केलं होतं मम्मी?
काय नाही का, विचार जा मम्मीला, सांग काय झालंय, सांगा तू. जा विचार मम्मीला काय झालं,
हो.
विचार ना काय झालं,
थांबले मी.
विचार की. <laughs> मला माहित होतं तू तू कशी थांबणार रडायची. हा, अरे तू मला धीर द्यायचा का, तू काय रडत बस. जाऊ ना आपण डॉक्टरकडं. तर गाईज, ही का रडती माहिती आहे का तुम्हाला? सांगू का मी त्यांना? तर भरपूर दिवस झालं माझ्या नाही का आरुष, भरपूर दिवस झालं माझ्या छातीत दुखतं नाही का, मग भरपूर दिवस झालं, म्हणजे भरपूर दिवस झालं मी नुसतं असं अंगावर काढत होतो,
मम्मी शिकू मम्मी.
अंगावर काढत होतो. तर मी तिला म्हटलं की फायनली लईच दुखतं, आपण दवाखान्यात जाऊनच येऊ. तर मी गेल्या आठवड्यामध्ये एक हार्ट स्पेशलिस्टकडे गेलो होतो. तर त्यांनी मला गोळ्या वगैरे गो गोळ्या वगैरे दिल्या होत्या. आणि गोळ्या दिल्यानंतर त्यांनी मला तीन चार टेस्ट पण दिले होते करायला, ए सी जी आणि ब्लड टेस्ट आणि छातीचं काय काय दिलं होतं. त्यातले दोन टेस्ट केले आम्ही. त्यातल्या पहिल्याच टेस्टमध्ये असं दाखवलं की असं छातीला सूज आली नाही का आतमधनं. तर ती एवढं टेन्शन घेऊन बसली. तर अजून तर डॉक्टरकडे जायचं आहे, त्याच्या आधीच हे घरात तुम्हाला सांगायचं का तू स्वतःच हे करत बसले.
नाही म्हणजे येणार असं टेन्शन, पण तू असं टेन्शनमध्ये बसल्यावर मला अजून टेन्शन येणार ना. तर दोन टेस्ट झाले, ए सी जी केली आणि ते छातीचं काय होतं ते मेनवालं ते केले. आता दोन टेस्ट राहिले, त्या दोन मे बी आज किंवा उद्यामध्ये करू, पण संध्याकाळी जाऊन ये. तर माझ्या छातीत दुखतं आहे, तर तुमच्यासुद्धा दुखत असेल तर तुम्ही अंगावर काढू नका, नक्कीच तुम्ही डॉक्टरकडे जाऊन या. भरपूर दिवस झाला असं अंगावर काढतोय. मला वाटत होतं की अवघडलं आहे काय, अवघडलं आहे किंवा मला ॲसिडिटीचा भरपूर प्रॉब्लेम आहे, ॲसिडिटी झाली आहे का, तर असंच अंगावर काढत होतो. पण लईच अंगावर चाललं होतं, तर म्हटलं नाही आता आपण जाऊनच येऊ. तर पहिल्या टेस्टमध्ये त्यांनी सांगितलं, तर आज संध्याकाळी आम्ही डॉक्टरकडे जाणार आहे, बघू डॉक्टर काय म्हणतात ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर तुम्ही हिला सांगा रडू नको म्हणा.
नाही.
तिने टेन्शन घेतलं मला टेन्शन येणार ना, तू रडली की मला पण रडायला येणार. मगाशीच मला रडायला आलं होतं, त्या टायमाला मी ऐकलं होतं, पण मी लई कंट्रोल केलं. ते म्हणलं मी रडलं ही पण रडल, मी का रडू, जाऊन येऊ आपण संध्याकाळी. आता झाले की आता एक दोन तासात जायचंच आहे. आणि मला भरपूर त्रास होते, त्रास पण असं होतं की मला फार असं रात्रीची भीती वाटते, झोप येत नाही. दोन तीन दिवस झालं त्या हिशोबाने होतो आम्ही. मग मी हिला म्हटलं की लईच अंगावर काढायचं चाललंय, मला झोप नाही येते, तुम्ही झोपून जाता. आणि मग ते काळजी पडते ना, अरे आता काय होईल का, आता काय होईल का. मग आज आम्ही गेलोच होतो नक्की काय झालं. तर आता आम्ही डॉक्टरकडे जाऊन आल्यानंतर पण तुम्हाला सांगतो काय होईल काय नाही. चला, तर या डॉक्टरांकडे आलो होतो आम्ही हे जी खात्री मिटवायला.
हम्म, माझी का तुमची?
<laughs> केवढी मोठी फाईल बनवली दाखव.
तरी एवढे मोठे झालेले.
इथे काय काय त्या डॉक्टरांनी आम्हाला घाबरून टाकलं मागाशी दुपारी आम्हाला. आणि
घाबरून म्हणजे त्या डॉक्टरने आम्हाला डायरेक्ट असे म्हणजे ह्यांचं चेकअप केलं, बाहेर आलं, हे पण हे पण घाबरलेच होते. आणि ह्यांनी मला सांगितलं की सूज आली आहे. आणि ते डॉक्टर माझ्यासमोर पण म्हणजे डॉक्टर होते का कोण, हा माझ्यासमोर पण आल्यावर बोलले की हा सूज आली आहे आणि ते इन्फेक्शनमुळे होऊ शकतं.
मी विचारलं ना तुझ्या समोर पण.
म्हणजे मी विचारलं त्यांना कशामुळे झालं, तर ते म्हणले इन्फेक्शनमुळे होऊ शकतं.
हा
मग त्यामुळे मी पण टेन्शनमध्ये होते, पण मी असं ह्यांना धीर दिला की नाही इन्फेक्शन असेल काहीतरी असेल, म्हणून मी लय वेळ शांत होते.
हम्म.
मग नंतर मग मी घरी आले.
इथं पळायला लावलं ना मला मशनीवरती अर्धा एक तास. आम्ही कोणतं चेकअप केलं ती कोणता हे या डॉक्टरकडे आलं होतं.
त्यानंतर आम्ही आता इथे आलोय. आता किती वाजलेत माहिती आहे का? आता सव्वा नऊ वाजले.
जर तुम्हाला काही झालं तर तुम्ही नक्कीच येऊ शकता, चांगले डॉक्टर आहेत. आणि कोण कोणती टेस्ट घेतली माझी?
जगताप चौकात आलो आम्ही.
T M T.
म्हणजे आम्ही हा टी एम टी टेस्ट घेतली. टी एम टी टेस्ट आमच्या इथे कुठेच होत नव्हती.
हां, म्हणजे मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये होती, ज्याने की रुबी, भारती विद्यापीठ.
आर मणिपुरममध्ये
तर त्यांनी मला सांगितलं ते तुम्ही जावा.
मोठ्या मोठ्या दवाखान्यात होते.
आणि मग मला त्याच्यावरती जवळजवळ दहा मिनटं पळायला लावलं होतं. ते लावलं सगळं आणि भागो पळा मग.
हा. म्हणजे कसं झालं, आम्ही यांची बहीण जिथे जाते कामाला तिथल्या एका डॉक्टरकडे ह्यांनी खरं तर दाखवलं.
नाही, ते डॉक्टर आहेत माझे.
मग ते म्हटले की तुम्ही ह्या डॉक्टरांकडे जावा, हे चांगले डॉक्टर आहेत, हार्टचे स्पेशलिस्ट आहे.
हार्ट म्हणजे हार्ट हार्ट स्पेशलिस्ट आहे.
मग आम्ही इकडून इथून पण जाऊ
कुठं एंट्री? इकडून या, इकडून.
मग आम्ही इकडे आलो आणि इथे जवळपास आम्ही घरातनं सात वाजता निघालेलो, आता सव्वा नऊ वाजले. आणि खरं तर माझं एवढं डोकं दुखतंय ना आता, खूप डोकं दुखतंय. बंद आहे हो.
बंद आहे बाई. अरे काय नशिबात आहे. तर चला काय, आता घरी जाऊन गोळ्या वगैरे खायच्यात. काही झालं नाहीये मला, परत टेन्शन घेतोय मी.
वगैरे नॉर्मलच असतं, जास्त मीठ कुठं वापरतो आम्ही. पहिले तर भातात मीठ पण टाकत नव्हते, आता टाकते. पहिले भातात मीठ नव्हते टाकत, आता टाकते.
तरी आता दोन डॉक्टर बसलेत,
हम्म.
त्यांची चर्चा चालू आहे, काय खाल्लं पाहिजे, काय पिल्लं पाहिजे, तिखट नाही खाल्लं पाहिजे. ते डॉक्टरनी सांगितलं, आता त्याच्यावरती चर्चा करतात. ते
हम्म.
तिखट खायचं नाही म्हणते ना. आई मिरच्या घेऊन आली डब्याला.
मिरच्या
मिरच्या खावा.
मी तर मिरच्या तळून आणले खायला,
तळून
हा का?
काय त्या दिवशी खिचडीवर खायला
त्यांनी नाही खाल्लं, पण खाल्लं का त्या दिवशी?
नाही खाल्लं.
ना. आता मी शेंगा चटणी, टमाटर चटणी,
खतम.
वांग्याची भाजी, चपाती, भात घेऊन आले बघ.
तर गाईज, गोळ्या खाल्ल्यावरती एकदम बरं वाटतंय, छान वाटतंय, काही झालेलं नाही. त्या डॉक्टरनी मला येड्यात काढले, त्यांनी मला घाबरवले. माझा बी पी हाय करून टाकला होता. बी पी माझाच नाही, माझ्या घरच्यांचा सुद्धा हाय करून टाकला होता. त्या डॉक्टरला जाऊन भेटणार आहे मी की तुम्ही असं का सांगितलं मला, मला भीती वाटत होती ना. तर काही झालेलं नाही, आता गोळ्या खाऊन एकदम ओके झालेलं आहे. तर काहीच कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा असल्या डॉक्टरांपासून सावध राहा. म्हणजे जर कोणी तुम्हाला एखाद्या डॉक्टरने सांगितले ही टेस्ट करायची, तर मे बी तुमच्या जवळपास दुसरे पण डॉक्टर असतील, त्यांना जाऊन एकदा भेटा, ते तुम्हाला सांगतील काय करायचं काय नाही. चला.